दौरा करणार आहात, भेटी देणार आहात?
नाही, सध्या मराठवाड्याचा दौरा नाही आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा पण नाही आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, थोडं तब्येत खराब असल्यामुळं आणखीन लय फिरता येत नाही, पण आनंदानं खूप भरलो आहे आम्ही. समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोराबाळांना, लेकराबाळाला, ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच. गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं. मराठवाडा 100% पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजा. GR निघाला, कायदा पारित झाला. आता ही का लहानसहान गोष्ट, मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आले. सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र पूर्ण जाईल. सध्या दौरा काही नाही आहे, पण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्त्वाची आठवण आली, ती मी माझ्या मराठा बांधवांसाठी महाराष्ट्रभरातल्या सांगतो. गरीब मराठ्यांनी, जे आपले गरीब मराठी आहेत ना, त्यांनी ते हार, परत ते गुच्छ, ते फुलं, ते कुणी आणू नका, शाल, सगळ्यांना विनंती माझी. त्याचं कारण आहे, काल ना 1 ते 1.5 ट्रक भरली असं गॅलक्सी हॉस्पिटलला त्या गुच्छाने. किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजाचा. ते कुणाचा 100 रुपयालाचा असन, कुणा 200चा असन, कुणाचा 500चा असन, कुणाचा हार हजाराचा असन. माझी सगळ्यांना विनंती, समाज मोठा करायचा आहे, मोठी चालवलं तर आपण घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही, कधीच गुच्छ पण आणायचा नाही, कधी शाल पण आणायची नाही. 100-150 रुपये वाचतील सगळ्यांचे, कोणाचे 200 वाचतील, 300 वाचतील. समाज मोठा करायचा. आजपासून आपण ते आता हारतुरे घेणार नाही आहेत, परत ते शाल पण नाही. त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठ्याच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरवू. ते जे वायफट पैसे चाललेत आपले हारात तुऱ्यात, ते बुक्के आणान, कुठं काय आणान, शाली घ्यान, याच्यात जे आपला पैसा चालला आहे ना, गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का, तेवढेच पैसे त्याला. हे आपण काहीतरी काढू, ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरवू. परंतु आता ते मात्र बंद करा. काल अक्षरशः हॉस्पिटलच्या पुढं मोठा ढिगल लागला होता. जर एक एक दीड दीड ट्रक नुसत्या त्या गुच्छाने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो, ही मात्र मला सांगायचं होतं. मराठा समाजाने हे आता लक्षात ठेवा. काय नाही, तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस.
दादा, हे तुम्ही म्हणतायत की मराठी मुंबईमध्ये गेले, लढले, आरक्षण मिळवले, परंतु एकीकडे दुसरीकडे भाजप श्रेय मिळवायचा प्रयत्न करते. मुंबई ठाण्यात देवाभाऊचे बॅनर झळकते. मराठा आरक्षणावर भाजपने कॅम्पेन सुरू केली.
कोणी बॅनर लावा, काय कॅम्पेन करायचं तर करा.
GRची अंमलबजावणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा. आम्ही पुन्हा एकदा तुमचा कौतुक आणि आभार मानू आणि मानणार पण आहेत, परंतु आता हायगाई करू नका. मला वाटतं काम सुरू केलं आहे की बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या संदर्भात, हा नोकरीच्या संदर्भात, मला वाटतं केसेस मागं घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी. मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठेपणच देणार आहेत, नवाजणारच आहेत आम्ही त्यांना. ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या. आणि विशेष सरकारला एक सांगणं आहे की ज्या व्हॅलिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका, त्या सगळ्या सगळ्या द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र समितीच्याबद्दल बोलतोय, कोकण, खानदेश, विदर्भ, मुंबई या सगळ्या प्रांतात, या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार आहेत, आम्हाला काय करायचं राजकारणाचं. पण आता ते गॅझेटियरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीनं. नसता तुम्हाला वाटत काढला GR होईन होईन पिन नाही, पुन्हा मराठे मग आंदोलनाच्या पवित्र्यात येणार आहे, गप्प बसणार नाहीत मग आम्ही.
याच वरती एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिली की आम्ही स्त्रीवादाच्या लढाईतच नाही.
नाही नाही, आणि ती माणूस तसा नाही बी. शिंदेसाहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस आहे, ते काय असं हे काय नाही, काम करणारा माणूस आहे, काम करतो कणाकण, तो पण मोकळा ढाकळा माणूस
कोर्टात कॅवेट या संदर्भात दाखल करण्यात आलेली तुमच्या वतीने.
नाही. ते मला माहीत नाही. कुणी काही करतं काही दमच निघत नाहीत ना, काही होत नाही. GR okay, tension नाही घ्यायचं. बुळबुळ करणाऱ्याला करू दे. तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठ्यांच्या मी देतोय ना GR okay. आणि जरी काही असलं, कसला GR काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती. कोणाचा पण सांगतो तुम्हाला, समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळाभर मशागत केली आणि पाऊस पडला, कपाशीचं बी आणलं आणि सरकी लावली, कापूस लावला, तूट होत नाही त्याच्यात, काही उगत नाही. पुन्हा उलशे दुसरी बी लावाच लागती. तसं जरी GR काढला, आपला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली, पुन्हा सुधारित GR काढू ना, सरकारकडून तो शब्द घेतला आपण, त्याच्यामुळे व्हायरल व्हायची गरज काय, त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय? कुणी कसलं येईन आणि काही सांगन आणि आपण गरीब मराठ्यांना ऐकायचं. आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली, त्याच्यामुळं गरीब मराठ्यांनी कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं. GR okay, काय झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली, सुधारित काढायला सांगितलंय. आणि जरी काढला बी तर एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला, व्हॅलिडिटी द्यायला, गॅजेटला, गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचण यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना, सुरू तर होऊ द्या. त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं आहे माझं, गरीब मराठ्याने उगं फ्रेश राहत जा. कसले येते तर आपलं बरळत येत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, मग आपलं वाटलं त्यांनी केलंय. मग आपण आपल्या गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा आणि चलत राहायचं. मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही, एक पण. टेन्शन घ्यायचं नाही, 2 दिवस लेट, पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेटियरनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेकरू आरक्षणापासून वंचित राहणार नाही, ही शब्द आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं, मी आहे ना. आणि राहायला विदर्भ, खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते. म्हणजे 3 गोष्टी चालू आहेत. हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यासाठी, सातारा संस्थान आणि पुणे संस्थानचं, औंध संस्थानचं पश्चिम महाराष्ट्रासाठी, राहायला विषय हे 2 आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते, खानदेशात नोंदी शोधायचं काम करते, कोकणात करते, मराठवाड्यात करते, पश्चिम महाराष्ट्रात करते. 3-3 गोष्टी सुरू आहेत. त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय आणि आमचं काय. मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा आहे, त्याच्यामुळे कोणी टेन्शनच घ्यायचं नाही. इकडं बघितलं आणि तिकडं घेतलं काय आणि मग आम्हाला काय, सगळे होणार.
तुम्ही सांगताय की इकडे सगळे मराठे आरक्षणात जातील, पण मालोजी राजे असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतून नको, मराठा म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे, ओबीसीतलं आरक्षण आम्हाला नको.
राहून द्या म्हणा, तुम्हाला घ्यायचं घेण्यात घेऊ नका, जबरदस्ती थोडी. ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घेणार.
पहिल्या GR मध्ये पात्र हा शब्द होता, मात्र तो आता या सुधारित GR मध्ये वगळण्यात आलेला आहे. यामुळं ओबीसी समाजामध्ये चीड वाढत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात.
कोणाला काय म्हणायचं तर म्हणू दे, मला बाकीच्यावर टीका करणाऱ्यावर, गैरसमज पसरणाऱ्यावर मला लक्ष द्यायचं नाही. जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला, नंतर 1-1.5 घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला दिला. आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही, ते 2 शब्द आणि दुसरे होते 4, त्याचा गैरसमज काढला आणि 2 शब्द काढायचे सांगितले. मला जेवढं काय JR मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना, बांधवांना, अभ्यासकांना वाचायला दिला, आधी दिला नाही. असं मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो. त्यामुळं गैरसमज करायची गरज नाही कोणी. आणि जरी एखादा शब्द असला, काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही. तुम्ही शेतात आहोत हाणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या, लय गवत हे, जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे, एखादं काही मोडलंय का अवताचं, शिवळ मोडली का रुमणं मोडलं, नंतर कळतं. ते रेकॉर्डला आपण नव्हतो ते आलो. मराठ्यांनी कायदा पारित केला, तरी पण तो GR आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितलाय. त्याच्यातून बी पुढं पुढं अडचण येत असतात तर ते आपण दुरुस्ती करूच.
ते वडेट्टीवार म्हणतायत की मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला GR ओबीसीवर घाला घालणार आहे, काँग्रेसचे नेते म्हणतात.
आणि मग आम्ही कोणी ओबीसी नाही काय?
कारण पात्र हा शब्द वगळल्यामुळे ते सरसकटच लागू करण्यात आलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
कारण की जो पहिला GR काढला त्यामध्ये पात्र शब्द होता, मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट GR झालाय आणि हा जर काही GR काढला असेल तर तो ओबीसीसाठी अन्यायकारक आहे.
मला वाटलं पात्र शब्द योग्य नाही, मी तातडीनं ते 2 मिनिटाचा खेळ असेल फक्त, वाचणं आणि बघणं, खालचं वाचीलच नाही पुन्हा, हे वरचंच म्हणलं हे काय, हे जमत नाही. ती 1-1.5 मिनिटाचा खेळ तो.
पण त्याच शब्दामुळे ओबीसीवर अन्याय होतोय म्हणतायत.
अरे आम्ही ओबीसीच आहेत ना, ओबीसीवर कसं काय, आम्ही ओबीसीच आहेत ना.
तर मराठा_आरक्षण विरोधात आता ओबीसी पुन्हा एकदा एल्गार करणार आहेत, रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे. ऑक्टोबरमध्ये नागपुरात महामोर्चा काढणार आहे मराठा_आरक्षण विरोधात ओबीसी सर्व.
कोण आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडतो. तुम्ही कशासाठी भांडावं, काय करावं ते तुमचा प्रश्न. मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल, ठसून सांगतो ते. हां, माझ्या समाजाला जे पाहिजे होतं ते मी मिळेल, माझ्या समाजाने मिळेल. आम्ही दोघंही चरण राहतो, गरीब मराठांनी. आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळविले. हैदराबादचं गॅजेटियर पाहिजे होतं, घेतोच, तो कायदा बनेला. हे त्याचा GR काढला, सातारा संस्थान घेतलं, 2 झाले, 58 लाख नोंदी झाल्या, 3 कोटी ते झाले. मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. तो मोर्चा काढा, रास्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठ्याच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी होईल.
पण आता तुम्ही म्हणताय त्या OBC मध्ये तुम्ही गेला तर मग तुम्ही त्यांच्यासाठी लढलं पाहिजे.
आणि मी कवा नाही म्हणलो, ते आता आमच्याच विरोधात लढतेत, आम्ही कवा नाही म्हणलो त्यांना. म्हणून त्यांना सांगणं आहे आपलं माणुसकीच आहे ना त्यानं. तुम्ही किती विरोधात लढलात तरी तुम्ही म्हणले होते आम्ही भेटून देणार आहे, आपण भेटीलच. तुम्ही बदला, तुमच्या जातीसाठी लढा, कल्याण होईल तुमच्या जातीचं.
दादा, मराठा समाज जसा एकत्र आणलाच तुम्ही, मग हे जे विरोध करतायत यांना पण एकत्र आणण्यासाठी पावलं उचलाल का की चला बाबा एकत्रच लढूयात?
कशात लढायची एकत्र?
ते जर विरोध करतायत तर त्यांना त्यांचा विरोध
आता आरक्षणच मिळालं आमचं ना, आता कुठे एकत्र लढतो? आता लढायला काय राहिले? गॅजेटियर दोन्ही घेतले, हैदराबाद घेतलं, सातारा घेतलं. पश्चिम महाराष्ट्रातले, सॉरी आमचे विदर्भातले भाऊ, खानदेशातले भाऊ पहिलेच आरक्षणात गेले, थोडेफार राहिले तर समिती आहे. हां, राहिला आता कोकण, तर आमच्या कोकणवासियांना विनंती आहे, तुम्ही घ्या नका घेऊ, पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या. इतकी बेकार परिस्थिती लेकराबाळावर बेतती ना, तर तुम्हाला हात लावून घ्यावा लागेल, त्यामुळं आरक्षण घ्या. मी तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला एकही मराठा आरक्षणा वाचून ठेवत नाही. आता 2 तो विभाग गेले 100% खाली का राहिले,
छगन भुजबळ यांनी काल जनताला साकडं घातलं की ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना सद्बुद्धी देऊ.
तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले, 1994ला गेलेले बाहेर काढा. हा, ते आमचं जर चॅलेंज होत असलं तर 1994चा GR Manoj Jarange challenge करणार. हा, ठासून सांगतो, मला सांगायचं नव्हतं पण सांगतो. आमचा हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा GR काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आमच्या नोंदी असून होतो म्हणलं, तुमच्या बिना नोंदीचा का 16% तुम्ही GR काढला, कशाच्या आधारावर काढला? ते कोणाचं आरक्षण आहे? आमचं ते सगळ्या प्रक्रिया होणार. मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार. हा, फक्त मी शांत यासाठी होतो, मला दम्मादम्मानी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती. मी 58 लाखातून 3 कोटी घातले, पुन्हा गप पडलो पडलो पडलो, शांत राहिलो, गॅझेटियर घेतलं, पुन्हा शांत राहिलो. आता हे सातारा संस्थांचं घेतलं, झालं, आता मोकळा झालो.
तुम्ही काय काय साकडं घातलं बाप्पाला का?
दादा,
कोणच्या बाप्पाला?
गणपती बाप्पा.
हा गणपती बाप्पाला, मला वाटलं आपल्या ह्या बाप्पाला.
बजरंग.
काय नाही, भरपूर दिलं देवाने, भरपूर दिलं माझ्या गोरगरिबाच्या लेकराला भरपूर दिलं. हा, मला काय मागायची गरज नाही राहिली. मी आनंदी आहे, खुशी आहे, माझा समाज खुशी आहे. न होणारी गोष्ट घडली. हा, ज्यांना कळत आहे ना, तुम्ही पत्रकार हुशार आहे, तर तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही. तुम्हाला GR काय गॅजेट काय सगळं कळतं. ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळतं. त्यामुळे सगळं मिळालं. उद्या आता सुट्टी घेणार, उद्या 12 वाजता अंतरवालीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं, गावाचं. दुपारी 12 वाजता ती गावात गेल्याच्या नंतर 4 वाजता नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार मस्तपैकी. मग घरी येणार. त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर कंपाळाला माती लावताना माझ्या राजाच्या चरणी म्हणलो होतो, जे आर निघाले माझ्या समाजाच्या पदरात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शनाला येणार,
दादा उद्या डिस्चार्ज होतोय.
शिवनेरी जाणार का?
शिवनेरीच्या.
शिवनेरी, शिवनेरी.
हा, पुन्हा दर्शनाला येणार, जाणार आहे. फक्त आता ते पायऱ्याला येत लगेच जाणार होतो, पण मला वर जायचं, शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे. ती मातीत किती ताकद आहे हे मला जगाला सांगायची, म्हणून मला तिथं
तर उद्याच
शिवनेरीवर तुम्ही उद्या जाणार आहे की त्याच्यानंतर जाणार आहे?
जायचंय. पण आता नाही चालायला यायला लागल्यावर, कारण मला शिवनेरीवर डायरेक्ट वरच जायचं, पायथ्यावर नाही.
उद्या गड नारायणगड उद्या.
हा, नारायणगड फक्त उद्या आहे, कारण लगेच जाणार होतो, सुट्टी झाली की मी शिवनेरीवर, पण मला पायथ्याला थांबावं लागलं. मला पायथ्याला नाही थांबायचं, राजाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा कपाळाला माती लावायची. भरभरून राजानं यश दिलंय, भरभरून. आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं, पण मला वरतं जाता आलं पाहिजे. त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की 8-15 दिवसात, महिन्यात 100% मी जाणार. मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच.
तर यंदाचा दसरा मेळावा कुठे आहे?
आता दिवस राहिलेत बघा थोडे, आता लईच अवघड हे आलंय. आंदोलन समाजाचं मोठं सुरू होतं आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडावर गेल्या वर्षी घेतला, पण आता एवढी मोठी तयारी होईन अवघड आहे, म्हणजे लय अवघड आहे. आता कसं होईल माहीत नाही, पण मला वाटतं छोटा खाणी जसं असन तसं, नियोजित नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. नियोजित परंपरेनं करायचं म्हणलं समजा ते, तर ते तयारी आता किती राहिली, 1 महिना राहिला दसरा मेळावा, शक्यच नाही. पहिले 3 महिने आम्ही झुंजत होतो, त्याला तयारी करीत होतो. कुठं टँकर ग्राउंड साफ करणं, काट्या साफ करणं, तिथला चिखल साफ करणं, मुरुम आणून टाकणं, साऊंड सिस्टीम महिनाभर आधी बांधणं सुरू होतं, तिथली जनरेटर आणणं, जेवायचं साहित्य लोकांचं, खायचं प्यायचं साहित्य, पार्किंगच्या ते मैदान नीट करणं. आणि आता आमच्या हातात फक्त 1 महिना आहे. त्याच्यामुळं दसरा मेळाव्याचं अवघड आहे, पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं हाय तसं आणखीन बोललो नाही मी, बाबाशींशी बोलतो उद्या गेल्याच्या नंतर, पण जसं असन तसंच मग 2000 असो, 5000 असो, 1 लाख असो, नाही तर 10 लाख मराठी असो, नाही तर 200-400 असो, जसं असन तसं मात्र ह्यावेळेस त्याच नावेला आता जसं असन तसं. कारण माझ्याकडे तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही एक महिन्यात, ते लहान तयार नाही. कारण मराठ्यात मरणाचा आनंद आहे आता. हां, पुरा राज्यातून मराठी पुन्हा यायचं म्हणलं सुविधा, त्यामुळे जर दसरा मेळावा घोषित करतोय मी तर सुविधा करावं लागतात, एक महिन्यात होत नाही. त्याच्यामुळं आपला छोटे खाणी एवढे वर्षी बारकोसाक आपला छोटे खाणी
दादा, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटत आला आहे. आता प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे. शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. आत्महत्या होतात, खताचे भाव वाढलेत, मालाला भाव नाही, बियाण्याचे भाव वाढलेत. या संदर्भात काही भूमिका घेणार आहेत त्या भविष्यात?
नाही. आणखीन हे होतं नाही एकदा सातारा संस्थांचं, कारण मला त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लेकराबाळाचंही कल्याण करू द्या एकदा, मला त्यातून मोकळा होऊ द्या. आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडेलाच नेतो. मराठवाडा झालाच, पश्चिम महाराष्ट्र पण झालाच, पण त्याची मला GR अंमलबजावणी सातारा संस्थांची घेईपर्यंत सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरिबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही, एक पण.
दादा, धनंजय मुंडे असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का? फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची का?
त्याच्यावर बोलणं म्हणजे 1.5 वर्ष वायाला जाणं आहे. का म्हणतात माणूस गुळू असं हे होतो, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको आणि ते बोलायचं कामाचं नाही. हां, ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यानेच सांगितलं ना कोणी, त्यानेच सांगितलं कोणी ती नामुष्की ओढली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आलं ना मग सुट्टी नाही. तो तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आत्ता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय ते रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी, हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जणू पोरायला,
अंबानी.
कशामुळे काय घटना होती?
काय आम्ही काय म्हणले असं ऐकायला मिळालंय, मला माहीत नाही मग आता खरं आहे का खोटं.
नाही, पण ते मुंबईत तर काल गेले होते, ते आंदोलन संपल्याच्या होते अंबानी का दर्शनासाठी
म्हणले सून का काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना, आंबडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग जेव गेले आणि फेव गेले सगळं मग. तसलं जर काही चाळे केलेले असले ना सून हे म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली तर मराठ्याच्या नादी लागायचं नाही, तुला सांगतो. हो, ध्यानात ठेव. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी आहे, कोणच्या शर्माच्या याच्यात कॉमेडी करती.
हा ती
कपिल शर्मा.
हा कोण कोण शर्मा आहे?
कपिल शर्मा.
नाही नाही, कपिल शर्माच्या
सुमोना चक्रवर्ती.
सुमोना चक्रवर्ती. सुमोना.
बेट्या मराठ्याच्या पोराला तिला म्हणा त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची इथं महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहेत. ते तुम्ही तसं मुंबईत कसं वागता मला माहीत नाही, पण माझ्या मराठ्याला त्रास दिला ना भाऊ, पाहुणे बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
ते
हो,
आंदोलनाच्या दिवशी ती वाहनाच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केला, त्यानंतर पोस्ट डिलीट केली. ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं होतं.
काय त्रास झाला तिला? काय त्रास झाला रे तुला?
तिने असं लिहिलं होतं त्या पोस्टमध्ये की आतापर्यंत मुंबईत मला सुरक्षित वाटलं, पण आता हे वाटत नाही.
सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात घर बांध ना. मराठ्या संग नाटक खेळायचं नाही. तुम्ही बाकी संग खेळत असताना तिथं मुंबईत आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही येत मुंबईचे, तुम्ही नाही. तुम्ही पाहुणे आले आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संग, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो आंबडी का काय अंबानी, ते नाटक करायचे नाही इथं अजिबात.
चक्रवर्ती चक्रवर्ती
कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे, तुम्ही पाहुणे आहेत. असले नाटकं नाही करायचे. हा, मजाने राहा, का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशेपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे तोवर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहे, तिथलेच आहेत. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही, नाही तर मी सोडणार नाही.
पाटील, तुम्ही दरवेळेस तुमच्या पत्रकार परिषदेत सांगतात किंवा पत्रकारांचं फार कौतुक करता, मात्र त्याच पत्रकारावरती तो मुंबईमध्ये एका पोलिसांनी हात उचललेला आहे, म्हणजे त्या हात उचलायच्यावर एका पत्रकार.
मग मी नाही बघितलं ते, आधी बघू काय होतं काही विषयात.
चापट मारलेली गाडी पार्किंग व्यवस्थित लावली नाही म्हणून पत्रकार ठार झाला एक
अच्छा, काही विषयात बोललं ना मग असं होतं. हां, माहिती घेऊ आपण पुन्हा सुरू आपलं. हां, चलो,
आंदोलन झालं ठार झालं.
तुम्ही व्हॅलिडिटीचा एक मुद्दा तळमळीने मांडताय.
धन्यवाद.
संजय शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही म्हणले की अधिकारी अडवणूक करताय, तर एखाद्याचं निलंबन झाल्याशिवाय ते वठणीवर येणार नाही. आज तुम्ही 3 दिवसानंतर पुन्हा तेच मुद्दा मांडताय, अजूनही अडवणूक सुरूच आहे का? आणि काय सांगणं आहे
नाही वाटतं या 2-3 दिवसात आता नाही वाटतंय, पण एखाद्या जागेवर काय ती सवय लागली मग काही अधिकारी असतात आता की त्यांना ती पैसे सवय लागली, अशी खाली चर्चा. आता आमच्यापर्यंत ती विषय येत नाही. पैसे घेतलं की त्यांना वाटत असेल ना आता इतके प्रमाणपत्र म्हणल्यावर काय झपका सोडायचा.
त्यांना? काय सांगणं आहे
नाही, ते आता ह्या 2-4 दिवसात नाही, जरा गटलं असं पण आलं मग आता यांनी सस्पेंड नाही केलं ना, आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बी आणि यांना बी, मग दोघाला बी असं करतो. हा ना, मग काय करू आता, ते सांगू सांगू कदरले म्हणलं, कारण यांना बोलल्याशिवाय शिरसाट साहेबाला बोलल्याशिवाय ते त्यांना बोलत नाहीत, त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार ना, असं आहे. मग आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणल्यावर आणि मग ते शिरसाट साहेब बरोबर नीट करते त्या अधिकाऱ्याला.
पाटील.